नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, हे जे कुत्रे दिसतात ना, हे ग- कुत्रे आहेत अ, खूप निराश, कारण ह्यांची आई अ, मेलेली आहे आणि ती कधीही परत येणार नाही आणि आई विनाच ह्यांना मोठं व्हावं लागणार आहे. आता अ, आमची जी मावशी आहे त्यांच्या मी गावी गेलतो तेव्हा मला हे समजलं आणि ह्या कुत्र्यांचा मला व्हिडिओ बनवावा असा वाटला, खूप वाईट वाटलं. आता ह्या कुत्र्यांची सगळी देखभाल मावशी करणार आहे. मित्रांनो, कसं आहे बघा ना, ही कुत्र्याची पिल्लं जी आहेत ना, खूप खूप यांच्याबरोबर वाईट झालेलं आहे. आता आयुष्यामध्ये यांची आई कधीच परत येणार नाही. म्हणजे जे आई कशी ह्या सर्व पिलांना कुशीत घेत असते, ह्यांना अ, जर थंडी पडत असेल तर पूर्ण अ, कुशीत घेऊन ह्यांना ग ऊब देत असते आणि ह्यांना भारी वाटत असतं. आता तो अनुभव यांच्या आयुष्यामध्ये ह्यांच्या नशिबात नाही आहे. ह्यांना असंच जगावं लागणार आणि असंच मोठं व्हावं लागणार. आणि देव करो ह्यातली सर्व कुत्र्याची पिल्ली आहेत ही जगावीत, मोठी व्हावीत आणि स्वतःहून मग पुढं जावं यांना, असं मला वाटते. कारण कसं आहे ना बघा, एक मी तुम्हाला छोटीशी स्टोरी माझ्या आयुष्यात घडलेली सांगतो. एक अ, रस्त्यावरचं कुत्रं होतं पिल्लू आणि मी त्याला दररोज अ, चपाती भाकरी घाल टाकणार आणि ते कुत्रं हळूहळू मोठं झालं. मोठं झाल्यानंतर मी दररोज कामावरून आल्यानंतर त्या कुत्र्याकडे बघितल्यानंतर तो शेपूट हलवून माझ्याच बरोबर येणार. आणि मी कधी तर अपरात्री म्हणजे बाहेर वगैरे गेल्यानंतर मी रात्री जर उशिरा घरी आल्यानंतर हे कुत्रं मला भुंकत नव्हतं, उलटं मी आल्यानंतर ते खुश होत होतं, उड्या मारत होतं. हे नेहमी व्हायचं. आणि एक एक एकदा काय झालं, त्या कुत्र्याचा ॲक्सिडेंट झाला, म्हणजे ट्रकनं त्याला उडवलं आणि ते कुत्रं अक्षरशः अ, तडफडून तडफडून मेलं नाही, पण त्याला त्रास झाला, म्हणजे त्याच्या पायाला खूप मोठी जखम झाली. आम्ही त्याला डॉक्टरला पण दाखवलं, पण त्याची जखम भरून येत नव्हती आणि अक्षरशः ते कुत्रं इवळून मेलं. आम्ही त्याचा अंतिम संस्कार देखील केलं. पण ही वाईट घटना, आता माझं इतकी अटॅचमेंट त्याच्याशी निर्माण झाली होती, मला खूप खूप वाईट वाटलं ते गेल्यानंतर. मग तेव्हापासून मी ठरवलं की बाबा नाही, आता मी कुत्रं पाळणार नाही, कारण आपला जीव एकदा त्याच्यात अडकला तर परत निघणं बाहेर कठीण आहे. आणि मला एक कमीत कमी पंधरा दिवस खूप वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. खरंच प्रत्येकाला अ, प्राण्याची जी अटॅचमेंट आहे ना ती खूप वाईट आहे. एकदा जीव लागला की तो जीव तुटतच नाही. तसंच ह्या पिलांबरोबर झालेलं आहे. बघा ना, आता ह्यांची आई कधीच परत येणार नाही आहे आणि हे असेच अ, जगणार, मोठे होणार आणि खूप उदास उदास असल्यासारखं वाटलं मला. म्हणूनच हा व्हिडिओ बनवावा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकावा असं वाटलं. मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर खरंच व्हिडिओला कमेंट द्या, व्हिडिओ लाईक करा, कारण असले व्हिडिओ मी खरंच अ, लोकांना पण कळलं पाहिजे की या कुत्र्यांची लाईफ कशी असते, म्हणून हा छोटासा मी व्हिडिओ बनवला. मित्रांनो, आमच्या घरात मांजर पण एक होतं आणि मांजर पण आता निघून गेलेलं आहे. इतका जीव लागलेला, पूर्ण ब्लॅक कलरचं कॅट होतं, मोठं झालं होतं आणि सारखं बाहेर जाणार येणार, एक पंधरा दिवस जाणार परत येणार असं होत होतं. पण आता ते गेले, ते परत येईनाच. आम्ही त्याची इतकी वाट बघितली पण ते अजून आलेलं नाही. आता मला वाटत नाही ते येईल, कारण बऱ्याच वेळा ते बाहेर जायचं पण काही दिवसांनी परत यायचं, आता ते येत नाही. म्हणून मला प्राण्यांबद्दल लगाव आहे, पण आता मी पाळू शकत नाही मित्रांनो.